हा लाडक्या बहिणी आणि लाडक्या तिनो खुश खबर खुश खबर खुश खबर आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बनिनो सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा हप्ता आपल्याला भाऊविला हुवाणी म्हणून मिळणार का याबद्दलची अपडेट मी घेऊन आलेला आहे सोबतच लाडक्या बनीनो तुमच्यासाठी खुश खबर आहे कर्ज वाटप होणार आहे एक लाखापर्यंत लाडक्या बहिणींना तुम्हाला कर्जाचं वाटप होणार आहे आणि लाडक्या बहिणींनो हे बिनव्याजी कर्ज असणार आहे स्वतः आदिती तटकर मॅमनी याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे हे कसं करायचं काय करायचं म्हणजे तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू सुरू राहणार याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे सोबतच लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींना कर्ज वाटप होणार आहे भाऊबीजीला ओळणी मिळणार का याबद्दल वाटप सुद्धा होणार आहे जे अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे तर काल तीन जी आलेले आणि या तीन जी आरच्या माध्यमातून आज दुपारनंतर शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे हेच मी तुम्हाला काल सांगितलं होतं आणि आज सरकारने ते आपलं पूर्ण केलेलं आहे लाडक्या बहिणींनो तर बघा सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आज तीन माझे नंतर किंवा दोन ते तीन वाजता नंतर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे त्या पोशी राख्याचं लाडक्या बहिणींनो किंवा लाडक्या भावांना पोशी राख्यामुळे आपलं जनजीवन सुरळीत चालतं त्याच पोशी राखां राखांना सरकारने दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे की जे शेतक अतिवृष्टी आणि पूर जन परिस्थितीमध्ये त्यांचं नुकसान झालेलं होतं नुकसान भरपाई म्हणून त्यांना ते पॅकेज जारी केलेलं आहे चला आपण वर येऊया सकाळची न्यूज पेपर आहे लाडक्या बहिणीं जो सकाळ न्यूज पेपर होतो त्याच्यामध्ये न्यूज आली आहे लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींचा ऑक्टोबर सप्ताह कधी जमा होणार आहे भावबिजीची उवाळणी मिळणार का बघा हेच बघितलं असेल तर मी इथूनच घेतलाय भावबिजीची उवाळणी मिळणार का तर लाडक्या बहिणीं सकाळ न्यूज पेपरची न्यूज आहे ही आपण गेल्या काही दिवसांपासून सरकार पुढे मागणी करत होतो की ऑक्टोबरचा हप्ता आम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये द्या म्हणजे दिवाळीच्या पूर्वसंध्येला द्या आज धनतेरस आहे महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना आणि त्यांच्या फॅमिलीला माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तर आज भाऊबीजीची उवाळणी अजून दोन ते तीन दिवस वेळ आहे तर या भाऊबीजीची उवाळी तुम्हाला मिळू शकते का याबद्दल ही सविस्तर न्यूज आहे निवडणुकीनंतर लाडकी वहीन योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होतो आहे म्हणजे बघा निवडणूक आली की तुम्हाला हप्ता लगेच भेटतो दोन महिन्याचा हप्ता एकत्र मिळतो बरोबर निवडणूक पुढे आता पहिलेच दोन महिन्याचा हप्ता आपल्याला पुढे भेटून जाते लास्ट इयरला पण तेच झालं पण आता जर तुम्ही बघितलं असेल की जे हप्ते ते लांबणीवर झालेले आहेत बघा सप्टेंबरचा हप्ता महिन्याच्या ऑक्टोबर पहिल्या आठवड्यामध्ये मिळाला आता लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचा म्हणजे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे त्याच्यानंतर यांनी सकाळमधल्या सविस्तर माहिती देताना सांगितलेलं आहे वेन विल ऑक्टोबर इन्स्टॉलमेंट ऑफ लाडकी बहीण योजना कम्स म्हणजे काय याचा अर्थ असा होतो की ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो गेल्या काही वर्षी गेल्या वर्षी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू केलेला होता योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दर महिन्याला दर पंधराशे रुपये देणार असल्याचं सरकारने जाहीर केलं होतं विधानसभा निवडणुकीपर्यंत महिलांना योजनेचा हप्ता नियमित मिळत होता सोबत कोणतेही निकष त्याच्यामध्ये नव्हते पण हे जेव्हा निवडणुका संपल्या तर सरकारने वेगवेगळे निकष लावायला सुरुवात केलेली आहे वेगवेगळे निकष लावून जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये सत्तावीस लाख बहिणींना अपात्र केलं आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अनेक लाखो बहिणींना काय केलेलं आहे अपात्र केलेलं आहे तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सरकारने अपात्र केलाय तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला का ते सांगा सोबतच जे शेतकरी मित्र बांधव आहे त्यांना सुद्धा शेतकरी अनुभवांचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झालाय का म्हणजे नुकसान भरपाईचा हप्ता जमा झालाय का ते तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा मात्र आता निवडणुकीनंतर हा हप्ता मिळण्यास उशीर होतो आहे सप्टेंबरचा हप्ता महिलांना ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळाला आहे मात्र आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत आहे यस अनेक महाराष्ट्रातील अनेक म्हणण्यापेक्षा सर्वच महाराष्ट्रातील महिलांना आता सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या आतुरतेने वाट बघत आहे की हा हप्ता आम्हाला भाविकच्या ओळणी पहिली मिळणार का लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे खरं तर सरकारने अनेकदा महिलांच्या खात्यात पैसे जमा केलेले आहेत त्यामुळे यंदा देखील भाऊबीजीच्या मुहूर्त ऑक्टोबर याबाबत लवकरच घोषणा होणार असल्याची माहिती सुद्धा मिळालेली आहे म्हणजे लाडक्या बहिणींना भलेही हा हप्ता आपल्याला भाऊबीजीच्या पूर्वसंधेला भेटणार नाही पण मला असं वाटतं आता नगर परिषद बरोबर निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे तर त्याच्या अनुषंगाने तुम्हाला ऑक्टोबरचा जो हप्ता आहे म्हणजे सोळावा हप्ता हा याच महिन्यामध्ये शेवटपर्यंत मिळू शकतं अशी दाट शक्यता वृत्त महिन्यांमध्ये वर्तवली जात आहे आणि हीच आपली मागणी होती दिवाळी आपल्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील अशी अपेक्षा सध्या लाडक्या बहिणी करत आहे आणि करायलाही पाहिजे त्यांचा त्यांचा तो हक्कच आहे बरोबर कदाचित भाऊबीजेच्या दिवशी महिला ऑक्टोबरच्या महिन्याची शक्यता आहे बघा न्यूज पेपरने सरळ म्हटलं की भाऊबीजच्या दिवशी मिळू शकतं पण मला कसं वाटतं हे तुम्हाला आता देणार नाही ऑक्टोबरच्या शेवटी देतील मात्र सरकारने याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही किंवा दिलेला नाही लाडकी बहिणीच्या खात्यात भाऊबीजी उवाडी येणार की नाही असा प्रश्न आता सर्व माता भगिनींना लागलेला आहे त्यानंतर अत्यंत महत्वाची न्यूज लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची सकाळी नऊ वाजताची न्यूज आहे आणि या मध्ये सांगितलेला आहे स्वतः आदिती तटकरे मॅमनी म्हटलेला आहे की लाडक्या बहिणींना बरोबर लाडक्या बहिणींना त्यांना एखादी व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे असं स्वतः आदित गडकर आम्ही म्हटलेलं आहे बघा न्यूज काय म्हणते लाडक्या बहिणीच्या कामाची बातमी आहे लाखांचं कर्ज झटक्यात म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार नाही कोणते डॉक्युमेंट्स लागतील फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींनो तुमचा आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर जर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणार आहात लाडक्या बहीण योजनेचा फायदा तुम्हाला जर भेटत असेल तर तुम्हाला हे एक लाख भेटणार म्हणजे भेटणार आणि लाडक्या इथं ही खुशखबर अशी आहे की तुम्हाला रुपये मिळतात महिन्याला जे पंधराशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळतात यामधूनच तो हप्ता कट सुद्धा होणार आहे म्हणजेच काय जर तुम्ही एक लाखाचं कर्ज घेतलं सरकारकडनं जोपर्यंत कर्ज बंद होणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला जी लाडकी बहीण योजना हे सुरू राहणार आहे लक्षात घ्या किती महत्वाची बातमी मी तुम्हाला देतोय की सरकारकडनं आपण एक लाखाचं कर्ज घ्यायचं लाडक्या बहिणींनो घेतल्यानंतर हे कर्ज बिनव्याजी असणार आहे याच्यावर कोणत्याही प्रकारचं व्याज लागणार नाहीये आणि या पंधराशे रुपयामधूनच हे कर्ज परतफेड होणार आहे म्हणजेच काय जोपर्यंत हे कर्ज तुमच्या नावावर असेल तोपर्यंत तुम्ही आता अपात्र ठरणार नाही म्हणून महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींनी जितक्या बहिणींना सप्टेंबर महिन्यात हप्ता भेटलाय सर्वच बहिणींनी बँकेमध्ये जा अजून सुरू आपल्या हे जी प्रक्रिया आहे हे सुरू झाली आहे मुंबईमध्ये बरोबर मुंबई ठिकाणी सुरू झालेली आहे हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल आणि जेव्हा तुमच्या जिल्ह्यांमध्ये येतील तर डायरेक्टली बँकमध्ये जा आणि एक लाखाचं कर्ज काढून घ्या लाडक्या म्हणजेच काय तुमचा जो लाभ आहे हा कर्ज संपेपर्यंत बंद होणार नाही लाडक्या बहिणीनो या न्यूज बहिणींपर्यंत पोहोचवा त्या बहिणीला नितांत गरज आहे पैशाची त्या बहिणींचं एक लाखामध्ये जे काही काम करायचं असेल व्यवसाय करायचा ते करू शकतात व्याजी कर्ज लाडकी बहीण योजना अपडेट लाडक्या बहिणीसाठी अजून एक योजना सुरू करण्यात आली आहे ज्यामध्ये स्वतः म्हणजे महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणत्याही शिवाय कर्ज दिले जाणार आहे बघा इथे सर्वात महत्वाची अपडेट दिली आहे सकाळनी किंवा साम टीव्हीनी लाडकीसाठी अजून एक योजना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळतोय कर्ज कोणत्याही व्याजाशिवाय मिळणार कर्ज म्हणजे तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचं व्याज लागणार नाही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहिणी योजनेची योजना राबवली आहे लाडकी बहिणी योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात दरम्यान आता सरकारने महिलांसाठी आणखी एक योजना राबवलेली आहे म्हणजे काय तुम्हाला एक लाख रुपये मिळतील हे एक लाख रुपये तुम्हाला या पंधराशे मधूनच परत फेड करायचे तुमच्या जवळचा एकही रुपया द्यायचा नाही आहे महिलांना व्यवसाय सुरुवाती आर्थिक मदत आणि मार्गदर्शन दिले जाणार आहे जेणेकरून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल आणि स्वतःच्या पायावर उभं राहता येईल लाडक्या वडीनो असंच संभाषण सुद्धा आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की मला लाखपती बहिणी बनवायचं आहे तर ही योजना त्याचाच एक पुढाकार आहे किंवा पुढची स्टेप आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही महिलांना आता एक लाखापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मुंबई परिसरात पर, परिसरातील अनेक महिलांना योजनेअंतर्गत पैसे दिलेले आहेत म्हणजे विचार करा ही योजना मुंबईमध्ये सुरू सुद्धा झालेली आहे तर ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू व्हावी हीच मागणी आपली सरकारकडे आहे आणि याबाबत स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे म्हणजेच बघा लाडक्या बहिणींनो ही जर योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली तर लाडक्या बहिणींना एक लाख रुपये कर्ज भेटणार म्हणजे भेटणार आणि त्याच्या माध्यमातून माझ्या सगळ्याच लाडक्या बहिणींचे जे स्वप्न आहे ते सुद्धा साकार होतील आणि लाडक्या बहिणींना या स्वप्नांना काय मिळेल उडान सुद्धा मिळेल लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर सुद्धा उभ्या होऊ शकतात म्हणून सांगतोय की ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या ऑथेंटिक आणि एकदम प्रूफ सहित दाखवतो की कर्ज वाटप होणार त्याची सुरुवात लवकरच तुमच्या म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये होणार आहे सोबतच भावबीजीला हप्ता मिळणार का मला असं वाटत नाही वृत्तपत्र म्हणत आहे मला असं वाटत नाही हा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरच्या एकदम लास्ट वीक मध्ये भेटू शकतो कारण निवडणुका पुढे असल्यामुळे त्यानंतर तुमचा तिसरा प्रश्न होता लाडक्या बहिणींनो की कर्ज वाटप पण आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सुद्धा काय मिळणार आहे अनुधार आज सुरू होणार आहे जे नुकसान जे सरकारने पॅकेज जारी केलं होतं त्याचे तीन जी आर काल आले याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किती मिळणार आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे कोणत्या कोणत्या जिल्ह्यापासून असणार आहे सगळं माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी दिली आहे तीन जी आर मी एक्सप्लेन सुद्धा केलेली आहे एक सप्टेंबर महिन्याचा जी आर आहे एक मे ते जुलैचा आहे एक मे ते ऑगस्टचा आहे अशा पद्धतीने शेतकरी बांधवांना सुद्धा त्या पोषीराखेला सुद्धा आता पैसे मिळणार आहे दिवाळीच्या अनु म्हणजे पूर्वसंध्येला आणि त्यानंतर गॅसचा हप्ता तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे कारण की वर्षाला तीन हप्ते येतात आणि हे हप्ते वाटपाची सुरुवात लास्ट महिन्यामध्ये सुरू झाली होती तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये गॅसचे हप्ते आलेल्या आहेत तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना असं वाटतं की सरकारने लवकरात लवकर कर्ज महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सुरू करावं तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं की भाऊबीजीला आपल्याला हप्ता मिळावा आणि शेतकऱ्यांना जे अनुदान मिळत आहे तुमच्यापैकी कोणत्या बहिणीच्या किंवा भावांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर लौकर लाडक्या बहिणींनो व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून ज्याही मी तुम्हाला न्यूज दिलाय त्या सगळ्याच महाराष्ट्रातील बहिणीपर्यंत पोहोचेल आता लाडक्या बहिणीमध्ये थांब आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री